हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. अं, म्हणतात ना, एक असावी जीवाभावाची बहीण, ही माझी बहीण, ही माझी बहीण आहे आणि माझ्यापेक्षा धाकटी आहे. तुझी जन्मतारीख सांग बाई.
अडुसष्ट जानेवारी, एक जानेवारी.
म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट जन्मतारीख आहे. म्हणजे माझ्यापेक्षा साधारणतः एक आठ नऊ वर्षांनी ती मला लहान आहे. पण तिचं शरीर बघा, माझं शरीर बघा. आणि आज ती म्हणजे आमच्या एक जवळचं न- लग्न आहे म्हणून ती आलेली आहे आणि तिची इच्छा तयार झाली. आता माझ्याकडे बघून तिला वाटतंय का बा आपण पण बारीक व्हावं, आपण पण सुदृढ व्हावं, असं तिला वाटतंय. म्हणून तिला मुद्दाम मी ऑनलाईनवर तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि तिला मी आज माझ्या हाताने तिला शेक पाजणार आहे. ओके, मी शेक भरतोय. आम्ही म्हणजे हा रेडी केलेला आहे शेक, याच्यामध्ये मिक्सरमध्ये रेडी केलेला आहे. तसं माझ्याकडे शेकर असतं, परंतु यामध्ये मी ते देतोय तिला. ओके, थोडं थोडं देतोय. अरे अरे, बरोबर पडते पडते, काय नाही काय नाही अडचण. तिला सवय नाही ना घेण्याची, त्याच्यामुळे मला जास्त घेतो, तिला कमी देतो. असं तीच म्हणली, मला सवय नाही बाबा. म्हणलं चालेल चालेल चालेल, तरी सारखा झाला, काय हरकत नाही. घ्या आता. या शेकचा फायदा तर आपणा सर्वांना माहीत आहे, पण तिला मी माझ्या पद्धतीने समजून सांगतोय. आणि येणाऱ्या रक्षाबंधनाच्या दिवशी ती एकदम वेल म्हणजे एकदम ओके होणार आहे आणि नक्की इथं ऑनलाईन व्यायामाला येणार आहे. चेअर्स चेअर Sister, chair बहीण. आपण म्हणतो ना, एक असावी आपली जीवाभावाची, तर ही माझ्या जीवाभावाची. सुखदुःखाला जसं मित्र एक असावा सुखाचा, तसा मैत्रीण असावी, परंतु ही बहीण माझी मैत्रीण आहे. Okay, thank you. नाही भारी आहे की नाही? हा, मग दररोज व्यायाम करायचा आता इथून पुढे. ओके, thank you मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.